Pishor परिसरासह तपोवन व निंभोरा अभयारण्यात रविवार दिनांक एकवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी रात्री झालेल्या मुसळधार पावसामुळे अंजनानदीला पुन्हा एकदा महापूर आला. अचानक वाढलेल्या पुरामुळे कोळंबी रस्त्यावरील पूल खचून गेला. यामुळे कोळंबी, भारंब तांडा, वाडी, जैतखेडा, ठोकळ माळगाव, साळेगाव तसेच दोन्ही पळशी अशा तब्बल दहा गावांचा पिशोरशी संपर्क पूर्णपणे तुटला आहे. नवरात्रीच्या पहिल्याच दिवशी संपर्क तुटल्यानं ग्रामीण भागातील नागरिक व शेतकरी मोठ्या अडचणीत सापडले आहेत. रामेश्वर वस्ती येथील पुलावर शिवसेनेचे कार्यकर्ते राजीव दगडू मोकासे सर यांनी दरवर्षीप्रमाणे यंदाही स्वखर्चानं सकाळी आठ वाजता दोरी उपलब्ध करून दिली. शेतकऱ्यांनी परिस्थितीशी झुंज देत पुलावर ती दोरी बांधली. या दोरीच्या साह्यानं नागरिकांनी जीव मुठीत धरून नदी पार केली. यावेळी घडलेले दृश्य हृदय पिळवटून टाकणारे होते. साडेतीन ते चार वर्षांपासून कोळंबी नदीवरील वादग्रस्त पुलाचं काम रखडलेलं असून त्यामुळे स्थानिक नागरिक व शेतकऱ्यांचा संताप उफाळून आलाय. प्रशासनानं तातडीनं लक्ष घालून पुलाचं काम पूर्ण करावं अशी जोरदार मागणी ग्रामस्थांकडून होत आहे. दरम्यान नदीकाठच्या शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले असून पिके पाण्याखाली गेली आहेत. निंभोरा गावचे तलाठी सचिन मोरे यांनी सांगितले की या भागात झालेल्या पावसाचे तपशील लवकरात लवकर जाहीर करण्यात येतील.